दुसरी का वकला चालू होती ना.
म्हणजे गाडीवाले तुमच्या विरोधात जायला लागले थोडक्यात.
हो, ते म्हणे अजित गाडीने एवढी वकला फाकवली म्हणे आमची. यायला म्हणलं आता मला काय, मला काय
तरी शेठ अजून त्या गावापर्यंत पोहोचले नाहीत म्हणून.
म्हटलं माझे वकील तुमचे वकील फाकवायला मला काय काही कमिशन वगैरे का काही, का माझे कुणी पाहुणे नातेवाईक आहे कुणी?
एक लक्षात घ्या अजितराव, की तुम्ही पहिल्यांदा स्वतः परीक्षा पाहिली K.
हा.
D. Chaudhari काय आहे, तुम्हाला योग्य वाटलं.
हो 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 हो. हा हा.
तुम्ही मला विनंती केली की आपल्या इकडे या चार शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घ्या, तरी मला येणं नाही झालं.
हो
तर आपण रक्षाबंधनच्या वेळेस आपल्याला थोडासा ते शेड्यूल जुळलं नाही. पण मला सांगा, ही सुप्त लाट आहे, ही सुप्त लाट शेतकऱ्याच्या मनामनामध्ये पोहोचायला लागली, त्याला कुणीच हटू शकत नाही.
बरोबर. खरं आहे. म्हणलं आता समजा शेतकरी एक एक वेळेस सुरुवातीला माल टाकला तुमच्याकडे, पण मग त्यांना व्यवस्थित वाटलं ना, ते डायरेक्ट आता 2-2 3-3 ट्रिपा गावातल्या चालू आहे, म्हणजे रात्रीतून 2-2 3-3 ट्रिपा करून टाकत्या लोक अशी.
येऊ का, गाडीवाल्याला दोन दोन ट्रिपा होणार हे मी ठामपणे सांगतो, तुमचं अंतर जवळ आहे.
हो हो हो.
गाडीवाल्याला जर भाड्यात कमी होत असेल तर त्याला 2 रुपये नक्की वाढवून द्या, पण कमिशनमुळे जर गाड्या इकडे तिकडे जाणार असतील आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार असेल तर त्यात कुठेतरी आपण बदल केला पाहिजे.
बरोबर. हा. नाही, शेतकऱ्यांचे मी शेतकऱ्याला लक्षात आलं ना का कुठं परतळ व्यवस्थित बसू राहिली, काय होऊ राहिलं, कारण शेतकरी सुद्धा आहे ना. आता माझी गाडी मी टाकून आलेली रात्री, तो गाडीवाला दुसरा माल घेऊन गेलेला आहे परत.
बर बर
आणि आमच्या गावातून जवळजवळ 4-5 गाड्या म्हणजे एक एक 2-2 ट्रिपा करून गेल्या, म्हणजे तिरेचे अजून 5-7 शेतकरी ते तिरेचे आता तिरे स्वतः गेलेले.
बर बर. आता 5-6 शेतकरी जे नवीन होते ते स्वतः गेले आणि तुम्ही अनुभव घेतला, तुम्ही घरीचे माल पाठवून दिला.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे आता मला हे सांगा की तिथं मार्केटला गेला म्हणून तुम्हाला जास्त रेट मिळाला, घरी राहिला म्हणून कमी मिळाला, किंवा तिथं गेल्यानंतर काय जास्त आपल्याला जबाबदारी पार पाडावी लागते, असं काय आहे त्या मार्केटला?
हा. हो हो. नाही, अजिबात नाही. आता काही काही शेतकरी तर पहिल्यांदा टाकूनच आली डायरेक्ट काही काही.
हा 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 हा
1-2 शेतकरी ना एकटे एकटे घरी, त्याच्यामुळे मग ते म्हणे बाकीचे कामं राहते चालू, मग रात्रीच खाली करून.
हा
आता मी रात्री गेलो ना जवळजवळ 12 एक म्हणजे 10:30 11च्या दरम्यान मी तिथे गेलो काल.
हा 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 हा.
असे बरेच शेतकरी ते सुरुवातीला आले, नंतर आता माल टाकून जात होते घरी.
अच्छा, निश्चिंत झाला तुम्ही.
हो हो हो. कारण मग तिथले जवळपासचे एक सुक्यांचे शेतकरी भेटले मला, ते जवळपासचे शेतकरी भेटले ना, ते बी आमच्या बरोबर ग्रेडिंग झाली, आम्ही टाकून जाणार म्हणे, काय अडचण नाही.
<chuckles> बर. हा. बर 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 बर.
त्याच्यामुळे मग काय टेन्शन नाही, व्यवस्थित सगळं. तुम्हाला यासाठी फोन केला तुम्ही का आपल्याला शरद किंग व्हरायटी डिशू करायची, मी तुमचा व्हिडिओ बघितला त्याशी.
हा. चालेल चालेल, तुम्ही मला नाव पत्ता सगळे पाठवून द्या. एक तुमचा मोबाईल नंबर त्यात टाईप करा आणि हे करा, तुम्हाला किती कलमा लागतात ते मला पाठवून द्या.
हो हो.
आता त्याचं बुकिंग आज मर्यादा आहे त्याचं उत्पादन कलमांचं निघायचं, पण आपण जेवढं लवकरात लवकर बुकिंग करू तेवढा नंबर लागेल.
चालेल चालेल. हां हां.
तसं तो नंबर पुढे जाईल, पण पुढे जाऊन त्याचं टिश्यू कल्चरची रोपांची संख्या नक्कीच वाढेल, पण स्टार्टला कमी आहे, त्यामुळं बुकिंग आता वाढत गेलेलं आहे, फार फेब्रुवारीपर्यंत गेलेलं आहे. पण हा, तरी बुकिंग करून ठेवा.
असं का? चालेल चालेल, मी तुम्हाला आहे ना नंबर वगैरे पाठवतो आणि किती झाड लागतील, कारण माझे 2-3 जोडीदार बी आहे ना, त्यांचा माल आता तिथं चालू आहे, ते म्हणे आमचं बुकिंग करावं लागेल म्हणे.
हा हा, चालेल, काही अडचण नाही. मला हे व्हॉट्सअपला पाठवून द्या, तुम्हाला तिथनं कंपनीतनं फोन येईन आणि मग त्यांच्याच खात्यावरती पैसे सोडा.
हो
आणि दुसरं असं की मी सांगतोय म्हणून नाही, व्हिडिओ बनवली म्हणून नाही, आपल्याला 1-1.5 महिन्यांनी जागेवर प्लॉटला जायचे तिथं.
हो हो हो. हा तिकडं बरोबर आहे.
हा
तुम्ही म्हटले होते ना ते त्या प्लॉटवर भेट भेट द्यायला, तुम्ही एक महिन्यापूर्वी गेले होते आणि ते
हा, 21/8ला गेलो होतो आणि काल 22/9ला पण जाऊन आलो.
हो हो, आणि परत तुम्ही आता परत एक राऊंड मारणार तिला.
अजून 1-1.5 महिन्यांनी परत राऊंड मारणार आहे.
चला ना, तसे आमची तयारी असेल तर आम्ही शक्यतो पाहायला येऊ, पण मग पूर्ण विश्वास आहे बुवा, कारण तुम्ही शेतकऱ्यासाठी एवढं करू राहिले.
<laughs> हे बघा, मी शेतकऱ्याचा कुठेतरी प्रतिनिधी म्हणून बाजारपेठेत नक्कीच आहे.
आणि
शेतकऱ्यांच्या विश्वासार्हता आपल्यावरती खूप आता जबाबदारीने वाढायला लागलेली आहे.
हो हो.
परंतु ह्याच्यामध्ये आता रोप हा माझा विषय नाहीये, तरी पण उद्याच्या भविष्य काळात ही व्हरायटी चालेल का याचा 2 वर्ष मी पण अभ्यास करतोय.
नाही नाही.
आणि आपला शेतकरी फसला नाही पाहिजे. आता भगव्याचं तुम्ही लावताय, आम्ही समज आजपर्यंत व्यापार केलाय, पण भगव्यामध्ये युनिफॉर्म नाहीये.
हो हो.
म्हणजे 70-80 ग्रॅम ते डायरेक्ट 500 ग्रॅम, म्हणजे इथं 250 ग्रॅम पासून 500-600 ग्रॅम.
नाही.
आणि मेन आपले पैसे बनायचे तिथंच आपण ह्याच्यात ही करतोय. पण शेवट मेन आपल्याला आहे की ती कातडी कशी, त्यातला आतला दाणा कसा, त्यातला ज्यूस कसा, ती बॉईल होते, कुणाचं म्हणणं आहे, काहींचं म्हणणं आहे ज्यूस कमी निघतो, त्याची सगळ्याची प्रश्नाची उत्तर आपल्याला 1-1.5 महिन्याने डायरेक्ट तज्ञांना विचारायचे तिथं.
हो हो. तिला डायरेक्ट हो चालेल.
हा, डायरेक्ट.
हो हो हो.
हा, आणि त्याचं उत्तर आपल्याला हे समर्पक नजरेने पाहिजे, कानात आणि डोळ्यात 4 बोटाचं अंतर आहे.
हं, हं. बरोबर बरोबर.
हा, तर आपण नक्कीच त्याच्यामध्ये हे करूया. आणि उद्याचा भविष्यकाळ डाळिंबासाठी शरद किंगच्या माध्यमातून जर फायदेशीर होणार असेल तर आपण दुसऱ्या ह्याच्याकडे जाण्यापेक्षा त्याच्याकडे जावं का नाही जावं ह्याचं प्रश्नाचं उत्तर आपणच शोधायचे.
हो हो बरोबर आहे. ते आता ते अण्णा सांगा तुम्ही बोलले त्यांच्या प्रश्नातून बरेच उत्तर आपल्याला भेटले, समजा मररोगाविषयी किंवा नेमेटोडविषयी, त्याविषयी म्हणजे बरंच काही मार्गदर्शन भेटलं बुवा.
हा.
आम्ही प्रत्यक्षात जाऊनही बी म्हणजे तुमच्या मार्फत आम्हाला भरपूर माहिती भेटली
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच.
शरद किंग विषयी. आणि तिने भगवेचाही बी दाखवलं आपल्याला, समजा डेमो म्हणून तिन्ही प्लॉट तिने केले होते.
तिन्ही प्लॉट केलेले आहेत, तिन्ही प्लॉट केलेले आहेत.
तिन्ही प्लॉट मधले म्हणजे जाणवलं आम्हाला डिफरंट आहे तो तुमच्या.
हो हो हो. माझ्या नजरेला तर जाणवलं. मी 2 वर्ष गुटीच्या बागा बघतोय, आज गुटीची पाहिली, भगवाई पाहिली आणि टिश्यू पाहिली.
हो हो बरोबर.
आता मला बरेचसे गुजरातमधून बी फोन यायला लागले, कारण बरेचसे गुजराती लोक किंवा राजस्थानी लोक आपले व्हिडिओ पाहत आहेत.
हां. हो हो.
त्यांना शरद किंगच्या बाबतीमध्ये त्यांनाही कुतूहल आहे, त्यांनी लावायला सुरुवात केलेली आहे.
हां हां.
परंतु आता कलमांचं उत्पादन कमी जरी असेल तर त्यांना आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तुम्ही देत देत त्यांनाही द्या हे सांगत असताना बुकिंग हे वाढायला लागलेले आहेत आणि आपली व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर अनेकांच्या बुकिंग ह्या आपल्याकडे वाढायला लागलेल्या आहेत.
बरोबर बरोबर खरं आहे.
पण एकच आहे की ठीक आहे, बुकिंग होईल, रोपं मिळतील, ती 10-15 वर्षाची बाग आहे, का एकाच वर्षात की काय टोमॅटो सारखं पीक नाहीये की लावलं आणि काढलं.
हं. नाही नाही. हो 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 बरोबर.
आपण सावध जाऊया, सगळे मनातले प्रश्न हटूया आणि कुणी त्याचा समज आणि गैरसमज करायच्या अगोदर आपल्याला जसं आता गाडीवाल्यांनी आपल्याला बाबा इकडे टाका तिकडे टाका जसं तुम्हाला सांगितलं की बाबा चौधरींचे तर हे ते, पण तुम्ही नजरेने पाहिलं का नाही?
बरोबर. हो. हां हां. बरोबर, मी स्वतः पाहिलं ना.
नजरेने पाहिल्याच्या नंतर तुमचं जे समाधान झालं ते समाधान ते कुठंच तुम्हाला पाहायला भेटणार नाही.
हां.
ते मनाचं समाधान खूप होणं महत्वाचं आहे.
नाही नाही, आज म्हणजे इतके आता आमच्या गावची जवळजवळ 5-6 शेतकरी का त्यांचे प्लॉट आता चालू झालेली.
हो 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 हो.
आणि तिने म्हणजे माझ्या ऐकून मग ते एक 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 ट्रिप तिने आणली, मग त्याच्यात त्यांना योग्य वाटलं आज, त्याच्यामुळे ते व्यवस्थित काहीच टेन्शन नाही.
हम्म.
ते सुद्धा तिकडे चालू आहे, कारण लोकांना काय शेतकऱ्यांना चार पैसे जिडं भेटतील तिथं, किंवा जिडं मालाचं म्हणजे टेन्शन नाही राहणार, कुठं एक डाळिंबाची चोरी होणार नाही, वजनामध्ये फसवणूक होणार नाही.
हम्म.
त्याच्यामुळे मग लोक आहेत शेतकरी ते त्यांना काय जिडं व्यवस्थित वाटेल तिथे जातील ते, असं आहे.
तीन गोष्टी आहेत. एक तर मालाची चोरी झाली नाही पाहिजे, दुसरी गोष्ट वजन व्यवस्थित असलं पाहिजे, आणि तिसरी गोष्ट योग्य बाजारभाव भेटला पाहिजे, आणि चौथी गोष्ट त्याच्यामध्ये आपण ऍड करू पैसे आपल्याला टायमिंगला भेटले पाहिजे.
हो हो हो. रेट रेट व्यवस्थित भेटेल. टायमिंगला पैसे परत काही विषय नाही, कुणाची तक्रार पण नाही.
हा
केवायसी झाली आणि नंतर व्हेरिफिकेशन झालं आणि त्यांचे अकाउंटला पैसे पण पडले, म्हणजे काही कोणाला काही विषयच नाही.
हा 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 हा.
काही नाही, एकदम व्यवस्थित आहे. मी करतो मग तुम्हाला हे
व्यवस्थित आहे. चालेल चालेल, मला माहिती पाठवा.
तो आणि हो माहिती पाठवतो.
माहिती पाठवा पाठवा पाठवा.
आता कुठे आहे तुम्ही?
मी आता पुण्याकडे आहे, <clears throat> पण एक नाशिकला आज छोटासा कार्यक्रम आहे म्हणून आता मी चाललोय नाशिकला, नारायणगावला आता आहे.
हां हां.
थोड्या वेळात पोहोचेल नाशिकला आणि लगेच रिटर्न पुण्याकडे.
हा तुम्ही मग मागच्या राऊंडला बी होते नाशिकला, पण माझं आहे ना मी गाड्याच पाठवतो, मी स्वतः काही गेलो नाही.
हा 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 हा.
त्याच्यामुळे आमची भेट आपली भेट झाली नाही. तुमचे व्हिडिओ पाहिले नाशिकचे मी परत.
हो का?
हां
शरीराने आपण जवळ नसेल पण मनाने खूप जवळ आलेलो आहे, त्यामुळे तुम्ही कधी आठवण काढा, तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मी तुमच्या जवळच.
हां. बरं, धन्यवाद धन्यवाद, तुमचंच मार्गदर्शन पाहिजे बाकी तुम्ही.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो, आणि आल्यानंतर निवांत मध्ये परत काढा एखाद्या दैवटला, आमच्या गावात आहे ना शेतकरी भरपूर आहे.
येऊ येऊ येऊ, काय अडचण नाही, येऊ एकदा.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
हो. हं.